बार्शीच्या सहा विद्यार्थ्यांची विजयदुर्ग 30 किमी सागरी जलतरण स्पर्धेत अभूतपूर्व कामगिरी. बार्शी येथील सरसी फ्लिपर्स स्विम क्लब आणि जलतरण तलाव यांच्याशी संलग्न सहा विद्यार्थ्यांनी विजयदुर्ग येथे आयोजित राज्यातील सर्वात मोठ्या 30 किमी सागरी जलतरण स्पर्धेत अभूतपूर्व यश संपादन केले आहे. हे विद्यार्थी कठीण सागरी परिस्थितीत प्रवास करत टॉप 10 रँकिंगमध्ये स्थान मिळवणारे ठरले आहेत. विद्यार्थ्यांची उल्लेखनीय कामगिरी. मुली प्रथम क्रमांक भार्गवी मुळे, वय 12, वेळ 6.46 तास. दुसरा क्रमांक तन्वी नवले, वय 9, वेळ 7.3 तास. तिसरा क्रमांक मुले आदर्श चौरे, वय 14, वेळ 5.15 तास. तिसरा क्रमांक शौर्य नवले, वय 10, वेळ 6.30 तास. सहावा क्रमांक माधव शिंदे, वय 13, वेळ 6.48 तास. सातवा क्रमांक जयश्री शिंदे, वय 13, वेळ 7.12 तास. नववा क्रमांक. तसेच स्पर्धेचे आव्हान आणि महत्त्व. ही स्पर्धा अत्यंत आव्हानात्मक होती, कारण ती नैसर्गिक सागरी परिस्थितीत समुद्रातील मासे, जेलीफिश आणि अनपेक्षित अडथळ्यांच्या पार्श्वभूमीवर घेतली गेली. विद्यार्थ्यांनी प्रचंड धैर्य, जिद्द दाखवून 30 किमीचे अंतर यशस्वीरित्या पूर्ण केले. यशामागील मार्गदर्शक कोच बाळराजे पिंगळे, मार्गदर्शक सुंदर लोमटे, डॉक्टर युवराज रेवडकर, आहारतज्ज्ञ करुणा शिंदे. विद्यार्थ्यांना प्रेरणा कशी मिळाली? स्पर्धेत सहभागी होण्यासाठी लहान वयामुळे या विद्यार्थ्यांना विशेष इंडेमनिटी बॉन्ड सादर करावा लागला. तथापि त्यांच्या मेहनतीने आणि प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाने त्यांनी हे यश संपादन केले आहे. समाजासाठी प्रेरणा. विद्यार्थ्यांनी मिळालेले हे यश अन्य तरुणांसाठी प्रेरणादायी ठरणारे आहे. कठीण परिस्थितीशी लढण्याचा आत्मविश्वास, अपार मेहनत, चिकाटी, त्यामुळे या मुलांनी हे यश प्राप्त केले आहे. बार्शी शहरासाठी हा अभिमानाचा क्षण असून या विद्यार्थ्यांचे यश पुढील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेसाठी मार्गक्रमण करणारा आहे. Bureau report, PK News, Barshi.